Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आयुक्त साहेब, सकाळी सकाळी दुर्गंधीयुक्त कचरा पाहायचा की देवाचे दर्शन घ्यायचे? ही परिस्थिती आहे अहमदनगर शहरातील महापालिकेच्या जुन्या इमारतीच्या जवळील पंचपीर चावडी या परिसरातील. या ठिकाणी रोजच अत्यंत दुर्गंधीयुक्त आणि मोठ्या प्रमाणात कचरा असतो. रोज सकाळी उठलं आणि घराबाहेर पडलं तर नागरिकांना कचऱ्याचेच दर्शन होतात आणि तिथून पुढे काम सुरू होते. मानवी जीवनात एक म्हण आहे की सकाळी सकाळी चांगल्या गोष्टीचे दर्शन घेतले तर दिवस चांगला जातो. मात्र या ठिकाणी सकाळी सकाळी दुर्गंधीयुक्त कचऱ्याचे दर्शन घेऊनच येथील नागरिकांच्या दिवसाची खरी सुरुवात होते. मग त्या माणसांचा दिवस किती चांगला जात असेल हे सांगायलाच नको. हाच जर कचरा महापालिका आयुक्तांच्या घरासमोर टाकला आणि त्यांना रोजच या कचऱ्याचे दर्शन घ्यायला मिळाले तर कसे वाटेल, असा सवाल आता येथील नागरिक करू लागले आहेत. विशेष म्हणजे महापालिका कचरा संकलन करण्यावर करोडो रुपये खर्च करते, तर कचरा उचलणाऱ्या घंटागाड्यांवरील कामगार नागरिकांशी उद्धट वर्तन करतात. म्हणजेच उलटा चोर कोतवाल को डाटे अशी परिस्थिती सध्या नगर शहरात सुरू आहे. या ठिकाणी कचऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात कुत्र्यांची टोळी जमा होते. सकाळी सकाळी अनेक मोकाट जनावरे कचऱ्याच्या अवतीभोवती असतात. या कचऱ्याच्या माध्यमातून गाई म्हशींच्या पोटात प्लास्टिकही जाते, त्यामुळे मुक्या जनावरांनाही याचा त्रास होतो. तर जिवंत माणसांबरोबरच या ठिकाणी मुके जनावरही या कचऱ्याला बळी पडू शकतात. या ठिकाणी जिवंत नागरिक राहतात हे बहुतेक महानगरपालिकेला कळत नसावे, असा मिश्किल सवाल या परिसरातील नागरिक करू लागले आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात येथे कचरा येतो कुठून? तर सकाळी सकाळी महापालिकेचे सफाई कर्मचारी आजूबाजूच्या परिसरातील सगळा कचरा गोळा करतात आणि या ठिकाणी आणून टाकतात. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुर्गंधीही पसरते. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनाही याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. तर मोकाट जनावरे देखील येथे मोठ्या प्रमाणात जमा होतात आणि घंटागाडी हा कचरा उचलण्यास वेळेवर येत नाही. आयुक्त साहेब, आपणच म्हणाले होतात की शहर जागे होण्याआधी स्वच्छ झाले पाहिजे. मग आता तुम्हीच सांगा, हा कचरा सकाळी सकाळी सहा वाजेच्या आत उचलला गेला पाहिजे. मात्र हा कचरा उचलण्यास महापालिकेचे कर्मचारी साडेआठ ते नऊ वाजता येतात. तोपर्यंत संपूर्ण नगर शहर जागं झालेलं असतं. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात व्यावसायिक असल्याने दुकाने सकाळी सकाळी लवकर उघडावी लागतात. मात्र येथील नागरिक आणि व्यावसायिक या कचऱ्यामुळे त्रस्त झाले आहेत. आयुक्त साहेब, या कचऱ्याची समस्या लवकरात लवकर मार्गी लावा, अन्यथा हा कचरा आयुक्तांच्या दालनात टाकला जाईल, असा इशारा येथील रहिवासी आणि व्यावसायिक रफिक इब्राहिम बागवान यांनी दिलाय.
तुमची काय चुकी नाही.
काय नाही हो, आमच्या इथं सात वाजता गाडी यायला पाहिजे कचऱ्याची, नऊ वाजता नाही.
इथं तुमच्या गाड्या आडव्या आहे, त्याच्यामुळे या अडचण आहे का तुम्हाला?
आमच्या गाड्या आडवे नसतात, आमच्या गाड्या पाटे गाड्या नसतात, गाड्या आडवे.
मग तुमच्या गाड्यामुळे अडचण आहे काय?
आत्ता गाडी लावलेली आहे. नाही नाही, आत्ता गाडी तुमची गाडी लावता येते ना, तर तुम्ही तुमची गाडी घेऊन या, आमची गाडी काढणार आम्ही.
हे रोड दाखवा ना तुम्हाला, त्याच्यात व्हिडिओ मध्ये रोड दाखवा ना.
तुमची गाडी घेऊन या, आम्ही पाच मिनिटात गाडी काढतो. तुमची गाडी बघा किती रोडवर आहे. हे बघा, हे गल्लीतले लोक इकडे आणून कचरा टाकतात सगळे तुमचे महानगरपालिकेचे लोक.
तुमचाच कचरा आहे, तुमचा तुमचाच कचरा आहे सगळा.
हे बघा, हे कुत्रे बघा इथं, बघा कुत्रे बघा, एक कचरा कुंडी भरून टाकली तिथं. हे बघा, हे अशी परिस्थिती झालेली बघा हे लोक.
नाक बंद म्हणून.
हे बघा, हे एक महानगरपालिकेचे पाच सहा लोक इथं दुधाची दुकान आहे ती बंद करून टाकली ती समोरच्या माणसांनी. एवढा कचरा पडलेला आहे, काय दूध घ्यायला येणार का माणूस इथं? हे बघा ना, इथं लोक फक्त तोंड करून, तोंड वर तोंड तिकडे करून बसतात, फक्त बोलत नाही काय नाही. हे बघा, तोंडाला हात लावला बघा, येणारे येणारे जाणारे लोक तोंडाला हात लावतात. ही अशी परिस्थिती आहे. हे बघा, हे आमच्या गाड्या रोडवर लागतात ना, आमच्या गाड्या आम्ही पाच मिनिटात काढतो. आमच्या दुकानासमोर आम्ही गाडी लावणारच आहे ना. हे सहा वाजता बोलवा ना, सहा वाजता आमची गाडी येत नाही, सातच्या इथे आम्ही धंदे कुठं करावं मग? धंदे का दुसरं आम्ही महानगरपालिकेला टॅक्स कशासाठी भरतो? का आमच्या खिशातले पैसे, एवढा पैसे आला का आमच्याकडे भरायला? टॅक्स तर तुम्हाला द्यायचं, घरपट्टी द्यायची, नळपट्टी द्यायची, सगळं द्यायचं. मग आमची परिस्थिती अशी, घरासमोर आम्ही कचरा तुमचे महानगरपालिकेचे लोक गाड्याचे गाड्या भरून आणून इथं टाकतात. हे आयुक्त साहेबाला दाखवा मॅडम, तुम्ही नवीन आयुक्त साहेब आलेले, त्यांना इकडं बोलून घेतो नाही तर मी. हे अशी परिस्थिती, आम्ही सगळं घरचे आता लहान मुलं, मॅ लेडीज वगैरे सगळे येणार आता इथं हे बघायला. अशी परिस्थिती झाली. नऊच्या शिवा गाडी येत नाही, नऊच्या शिवा नऊ वाजता येतात. अर्धा कचरा आता तुम्हाला अजून एक फोटो टाकणार, अर्धा कचरा ते सोडून टाकतात खाली, तसंच अशी परिस्थिती झालेली आहे. हे तुमच्या जुने बाजाराचा कचरा, तुमचे ते कबाड गल्लीचा कचरा तिथून सगळं भरून इकडे आणून टाकतात ते, अशी परिस्थिती. आतमधला काही तिकडचा तुमचे हे महात्मा फुले चौकचा कचरा इकडे आणून कुंडी इथं समजा कुंडी करून टाकली आमच्या घरासमोर. आमच्या लहान लहान पोरं येणारे जाणारे नगर कॉलेजचे मुलं मुली हे सगळं तोंडाला हात लावून जातात. हे काय तुमच्या इथं कसं जाणार येणार बघा ना, ही अशी परिस्थिती झालेली आहे. बघा, हे नऊ वाजता आलेले, नऊ वाजता, किती वाजता? नऊ वाजता. ही ती परिस्थिती. आयुक्त साहेब तुम्ही येऊन गेले परवा दिवशी, तुमच्यासमोर फक्त त्यांनी लवकर उचलला आणि आता याच्यानंतर ते नऊलाच येतात. हे अशी परिस्थिती झालेली आहे. हे बघा, ही अशी परिस्थिती झाली. कसं मध्ये चालू नाही. आगे थोडं, आगे आगे आगे.
हा आयुक्त साहेब, आता किती वाजता? नऊ वाजता गाडी आली बरोबर नऊ वाजता. आता मी आता आम्ही काय करणार, सगळे मिळून आहे ना तिथं तुमच्या इथं आयुक्ताच्या दालनमध्ये क- कचरा टाकणार आहे. ते नऊ वाजता गाडी आली आत्ता, हे लोक आत्ता आले हे नऊ वाजता. आणि इथं कमीत कमी महानगरपालिकेच्या लोकांनी ना अं, तुमच्या लोकांनी चार पाच गाड्या आणून टाकले इथं सकाळी साडेसात आठ वाजता. मी नव्हतं इथं दुकानावर, सात वाजता साडे साडेसहा वाजता त्या टायमाला. आयुक्त साहेब तुम्ही ऐकून घ्या, आमचं निवेदन आहे तुम्हाला, हात जोडून विनंती आहे. हे कचरा उचला लोक किती आता नऊ वाजता येतात हे ना. आता याच्या पहिले कचरा आहे ना आ- घ्यायला आले नाही तुम्ही, तर तुमच्या दालन तिथं आयुक्ताच्या दालनमध्ये आम्ही सगळे मिळून कचरा टाकणार आहे. ही अशी परिस्थिती इथं. हे लोक तुमच्या महानगरपालिकेचे लोक ब्राह्मण गल्लीतला कचरा, कबाड गल्लीतला कचरा, जुना बाजारातला कचरा, जुना मंगळवार बाजारात कचरा, फुलसुंदर चौकचा कचरा, हे सगळं इथं आणून टाकतात. हे अशी परिस्थिती झाली आहे. आणि नऊ वाजता कोणती पद्धत आहे तुमची? नऊ वाजता कचरा उचलण्याची कोणती पद्धत आहे? हे काय लावलं तुम्ही? हा, मग नऊ वाजता गाडी कचरा उचलणार नऊ वाजता येतात लोक, सात वाजता येणार, इथं येणार जाणार लोक कसं करणार? ही परिस्थिती काय आहे? तुम्ही सगळे नगरची वाट लावून टाकली महानगरपालिकेने. हा, पैसे सोडतात का तुम्ही कोणाला? हा, हे कचरा नऊ वाजता कचरा भरणार येतात का नऊ वाजता? सकाळी सहा वाजता हे लहान लहान पोरं ते तोंडाला, हे असे लहान पोरं इथून जातात, कॉलेजची मुली मुलं जातात, तोंडाला हात हाताला तोंडाला हात लावून नाकाला नाकाला हात लावून जाणार अशी परिस्थिती झालेली आहे. तुम्ही जरा बघा ना इकडे आयुक्त, इकडे लक्ष टाका ना. हे काय झालेलं आहे? हे आमच्या चौकाचं तुम्ही सगळं वाटोळं करून टाकला. इथं लोक राहतात का? इथं काय क- कचरकुंडी बनवली का? सगळ्या ग- गावाचा कचरा आणून टाकतात इथं. ही काय परिस्थिती अशी? हा, काय लावलं तुम्ही? तुमचे लोक महानगरपालिकेचे लोक गाड्या भरतात, इकडे आणून कचरा टाकतात. ही काय कचरकुंडी आहे का? हा, आमच्या चौका आमच्या इथं लोक राहतात का नाही? हा, काही लोक राहणार बंद झालं का काम? हा, इथं आजूबाजूला लोक रहिवासी, आम्ही इथं काय कचरकुंडी बनवली का? आयुक्त साहेब तुम्हाला आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आत्ता सांगतो, नाही हे कचरा आम्ही उचलणार आणि तुमच्या दालनामध्ये येऊन टाकणार.
कलेक्टर कचेरी.
कलेक्टर कचेरीमध्ये तिथे येऊन टाकणार तुमच्यामध्ये, तिथे आयुक्त दालनामध्ये कचरा पूर्ण टाकून देणार. हे बघा, हे कुत्रे कचरा पडा रहता की नाही हा?
Nagar news twenty फोरसाठी राणी कासलीवाल, अहमदनगर.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.